नमस्कार सन्नी भाऊ.
नमस्कार.
कुठून आलेत आपल्याकडे शेतकरी?
आपल्याकडे नाशिक जिल्ह्यातून शेतकरी आलेले आहेत.
हा, तर काय खरेदी केले दादा त्यांनी?
त्यांना चार म्हशी आपण खरेदी करून दिलेल्या आहे खेड्यावर.
चार म्हशी का?
हो.
गोठ्यावर येऊन खरेदी करून दिली?
हो, गोठ्यावर येऊन.
मित्रांनो, बघू शकता, नाशिक मधून शेतकरी आले आणि चार म्हशी खरेदी केल्या. तर दादा, कुठल्या क्वालिटीतल्या म्हशी आहेत नेमकं? भाकड आहेत का?
प्युअर मुर्रा, तीन मुर्रा दिलेले आहेत आणि एक जाफर दिलेली.
तीन मुर्रा आणि एक जाफर आहे का?
हो, सगळ्या दुधावरले आहेत.
दुधावरल्या म्हशी आहे का सगळ्या?
हो.
खाली झालेल्या आहे का दादा, कशात नाही?
दोन जणेले, दोन गाभण आहे.
दोन गाभण आहेत.
हो.
तर मी बघू शकतो मित्रांनो, टोटल चार म्हशींची खरेदी झाली. नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठून आले प्रॉपर आपण?
आम्ही साकूर फाटा.
साकूर फाट्यावरून आले. तर किती म्हशी खरेदी केल्या आपण?
आम्ही चार केले.
म्हणजे एका शेतकऱ्यांनी केले का सर्वांनी मिळून चार?
सगळ्या मी ऍक्टिंग.
एकट्यानेच घेतलं का? तर एकंदरीत कसं काय वाटलं तुम्हाला? बाजारात गेले होते आज तुम्ही?
मी हरियाणा फिरलो, गुजरात फिरलो, नाशिक मार्केट फिरलो, गोटी फिरलो, भरपूर फिरलो.
हा हा
इथल्यासारख्या म्हशीच नाही भेटल्या.
हा का? क्वालिटी एक नंबर आहे.
एक नंबर मुरा.
एक नंबर मुरा क्वालिटीच्या म्हशी आहेत. दादाने बघू शकता, गुजरात हरियाणावरून जाऊन आले.
ही म्हैस टॉपची म्हैस आहे.
हा हा
ही एक नंबर खरेदी हिची 1.15.
1.15ला घेतली एक नंबरची.
ती 1.10ची खरेदी आहे.
हा हा
ती 1.10ची खरेदी. आणि एक आता सध्या गाडीत टाकलेली म्हैस आहे.
1.10ची आहे दोन.
तिची 1.25 खरेदी.
1.25 खरेदी. कोणत्या जातीची गाडीतली?
ती जाफर.
जाफर मध्ये का? मित्रांनो, बघू शकता, दोन तीन मोरा म्हैस घेतल्यात आणि एक जाफर घेतली. जाफरचा थोडा रेट जास्त आहे.
हो, एक नंबर म्हैस क्वालिटी.
हो, क्वालिटीची म्हैस आहे. मुर्रा म्हशीपेक्षा थोडा एक 5-10 हजारांनी फरक हा जाणवला तुम्हाला. तर यांच्यात काय बोली दिली तुम्हाला तिन्ही?
तडमाय अंगाला दिली आपल्याला सध्या.
सड माय अंगाला बोलली का?
दुधाची गॅरंटी पण दिली त्यांनी.
हा हा 14 लिटरची गॅरंटी दे.
14 लिटर. तिची 16 लिटरची गॅरंटी जाफर.
हा हा ही खाली झाली का दादा?
नाही, सध्या हिला 4 ते 5 दिवस बाकी आहे. तिला 4 ते 5 दिवस बाकी नाही, रात्री आलेली.
खाली झाली. हा, हा. तर एकंदरीत कसं काय वाटलं? बाजार फिरले का तुम्ही संपूर्ण?
हो, मग पूर्ण बाजार फिरलो, एक नंबर.
बाजारात काय आहे आणि दावणीवर काय फरक वाटला इथे तुम्हाला?
मला तर असा फरक वाटला तर तिथं कसं म्हणजे म्हैस जनलेली असती किंवा ती कास भरलेली असती तिची.
हा हा
कारण आपण गोट्यावर आल्यावर आपल्याला कास किंवा आपल्याला वाटन तसं बघायला भेटतं नाही का व्यवस्थित तसं बाजारात.
ते बर का, ते गुजरात हरियाणा सगळं खेळून आलेले आहेत.
हा हा
त्यांना तिकडच्या पेक्षा आपलं इकडं चांगलं वाटलं. त्यांची बाईट घ्या.
आपला गोठा घ्यायच्या पूर्वी काय?
हो, आहे ना.
किती म्हशी आहेत आपल्याकडे?
आता आपल्याकडे 10-12 म्हशी आहे.
हा हा 10-12 म्हशी, 7-8 दहा काही आहे.
7-8 जागा आहे.
तर
आपल्याला अजून पण 30 ते 40 म्हशी यांच्याकडून घ्यायची, 100% खरेदी करणार आपण.
खरेदी मग तुम्हाला क्वालिटी आवडली इथली?
हो, एक नंबर, एक नंबर.
एक नंबर क्वालिटी मित्रांनो, बघू शकता.
ही आपली बाबा आहे.
हा हा
हे आलेले आपले.
हा, तर मामा, आता आपण पहिल्यापासून दूध व्यवसाय का आता? हा. आपल्याकडे किती म्हशींचा गोठा आहे टोटल? 7-8 दहा आहे का? काय वाटलं अनुभव तुम्हाला एकंदरीत घोडेगाव बाजार? व्यवस्थित वाटलं का? कसं संपर्क कसा केला होता आपण इथे येण्यासाठी?
हा हा हा
युट्यूब मार्गे.
युट्यूबद्वारे त्यांनी आपल्याला फोन केला.
हा हा
त्यांना 2 दिवस आपण हिंडून माल गोळा करून दिला दुधाच्या.
हा, हा.
हो, त्यांना 100-200 म्हशी दाखवले आपण. 100-200 म्हशीतून त्यांना चार म्हशी पास झाल्या. चार म्हशीत आपण त्यांना सौदा करून दिला.
मित्रांनो, बघू शकता, ही गाडी जाफर म्हैस आहे. ही पण खाली झाली ना दादा?
हो, ही आता खाली झाली. ही रात्री आलेली.
पिळीक तुम्ही इथे यायला?
हो, 100%. सकाळी पाजलं दूध तिथं, 2-3 लिटर दूध निघालं.
हा, चिक निघाला.
15-16 लिटर दूध देणार आहे 100%.
100% देणार.
हो, 100%.
मित्रांनो.